या बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 3 दिवसांच्या दक्षिण आफ्रिका दौऱ्यासाठी आज रवाना झाले. जी-20 नेत्यांच्या शिखर परिषदेला पंतप्रधान उपस्थित राहणार आहेत. ही शिखर परिषद म्हणजे महत्त्वाच्या जागतिक मुद्द्यांवर चर्चा करण्याची संधी असेल, असं पंतप्रधानांनी दौऱ्यावर रवाना होण्यापूर्वीच्या निवेदनात म्हटलं आहे. वसुधैव कुटुंबकम, एक वसुंधरा, एक कुटुंब आणि एक भविष्य या भारताच्या दृष्टिकोनाला अनुरूप असा भारताचा दृष्टिकोन आपण मांडणार असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. भारत ब्राझील दक्षिण आफ्रिका संवाद म्हणजे IBSA ह्या शिखर परिषदेतही आपण सहभागी होणार आहोत. तसंच जी-20 सदस्य राष्ट्रांच्या नेत्यांसमवेत संवादासाठी आपण उत्सुक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. दक्षिण आफ्रिकेतल्या भारतीय समुदायाशीही पंतप्रधान संवाद साधणार आहेत. ऐक्य, समानता आणि शाश्वतता ही यावर्षीच्या जी-20ची संकल्पना आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा चौथा दक्षिण आफ्रिका दौरा आहे. ग्लोबल साऊथ देशांमध्ये आयोजित होणारी ही सलग चौथी जी-20 परिषद आहे.